वुमन डेचा कार्यक्रम आहे, तर वुमन डे साजरा करणार आहे आम्ही योगा क्लासमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला बघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वुमन डेचा व्हिडिओ आहे हा, शेअर करणार आहे. तर चला बघू.
आसन में बैठ जाना चाहिए था थोड़े दिन.
सब आसन में बैठ जाओ फिर.
पण उलट सुलट येत आहे ना.
दिसतंय, दिसतंय. हा, तीन, स्टार्ट.
Happy Women's Day.
जोर से बोलो, जोर से बोलो. और जोर से. एक वो साइड, एक ये साइड.
Happy Women's Day, Happy Women's Day.
नाही, मी
कोई ये साइड में, कोई ये साइड में, सब ये जाओ जाकर.
तू पकड ना पदर तिकडनं.
नाही, तुम्ही
तुमचा तिकडे घ्या.
चला, हॅपी वुमन डे.
तिकडे बघा.
Bye bye, happy Women's Day.
चलो अंदर.
स्टॉप करो. चलो अभी.
कहाँ शुरू, कहाँ खत्म.
मंजिलें है कौन सी, ना वो समझ सके ना हम. कहाँ शुरू, कहाँ खत्म, ये मंजिलें है कौन सी, ना वो समझ सके ना हम. अजीब दास्तां ये, कहाँ शुरू, कहाँ खत्म. नया जहां बसाओगे, किसी का प्यार.
घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो. राम के आओ गणराजा, मेरे घर में पधारो. राम जी आना.
तारीफ करोगे कब तक, बोलो कब तक? मेरे सीने में सांस रहेगी जब तक, तब तक मैं रहूंगी मन में, हाँ मन में. सूरज हो.
धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय.
बदनाम होने लगी है. नदिया किनारे पे, चप्पे चौबारे पे हम मिलके हंसते
तुम बने एक दूजे के लिए.
हम बने तुम बने एक दूजे के लिए.
मैं बोला, झुकेंगे नहीं मैं. स्वार्थ के लिए हर रिश्ते को निभा जाती है. महिला दिवस की हार्दिक शुभकामनाएं.
बोलो, कौन बोल रहे? बोलो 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 बोलो. अरे अरे, हम लोगों ने बोल दिया.
जमलेल्या माझ्या तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारे असे राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी नहीं दूंगी इंग्रजांना ठणकावून सांगून संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, मुलींना स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले अशा सर्व सर्व सन्माननीय स्त्रियांच्या कार्याला वंदन. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जगभर जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. 8 मार्च 1908मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्र उद्योगातील हजारो स्त्रियांनी जमून कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इतर मागण्या केल्या व दर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. सन 1910च्या आकाशात तुझी झेप आहे. धन्यवाद.
तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, ओ परेशान हूँ मैं. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे. मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे.
Happy same to you.
मुस्कुराओ कभी तो लगता.
पाठ नाही येणार.
अरे, वो साइड में रखना चाहिए वड़ा, ये वाला दूसरा बनाया ना. हाँ.
नाही बाळा, मला अजून अर्धा तास लागेल.
बघा आता कसं वाढायचं ते, मला तर काय
स्पून तो सब लोग अपना अपना लाए, वो लाई है.
आपण रोज नाही ना खात, केव्हा तरी चालून जातं.
इकडे दोन प्लेट आहेत.
सबको नमस्ते और महिला दिवस की आज हार्दिक शुभेच्छा सबको. और आप लोग आज मुझे बुलाए हैं, आप लोग के मैं आभार हूँ. और एक महिला ही सबको आगे लेके जा सकते हैं और पीछे भी कर सकते हैं, तो इसके लिए महिला को सबको कदर करना चाहिए और रिस्पेक्ट करना चाहिए. आज ऐसा है क्या, किसी को किसी का हस्बैंड ने किसी को बोला है?
महिला दिनानिमित्त आपण सगळ्याजणी इथे जमून अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारचं एक आयोजन केलेलं आहे. चांगलं इथे आता मी आले तेव्हा तुम्ही छान गाणं बोलत होतात. सॉरी फॉर डिस्टर्ब, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं असं वाटतंय मला. खरंच मस्त गाणं बोलत होतात तुम्ही. आज आपण इथे जमलो आहोत. आपल्या देशामध्ये, आपण ज्या भारत देशामध्ये वास्तव्य करतो, या देशामध्ये अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या. सावित्रीबाई फुले असतील, या मॅडमनी सांगितलं की सावित्रीबाई फुले होऊन गेल्या, झाशीच्या राणी होऊन गेल्या, अहिल्याबाई होळकर होऊन गेल्या, जिजाऊ होऊन गेल्या. त्यांनी आपल्या देशासाठी एक चांगलं बाल संस्कार आपल्या मुलांना दिले, आपल्या मुलांना तरबेज केलं. त्या स्वतः त्या सावित्रीबाई फुलेंनी जर शिक्षण घेतलं नसतं आणि आपल्याला शिकवलं नसतं. प्रत्येक स्त्रीमध्ये काहीतरी नाती असतात. मी कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बायको आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी काकी आहे, मामी आहे, सगळं आहे. आणि ही सगळी नाती सांभाळत असताना आपण ती नाती मला चांगलं आई बनायचंय, मला चांगली काकी बनायचंय, मला चांगलं आजी बनायचंय, हे प्रत्येकीचं स्वप्न असतं. महत्वाची गोष्ट म्हणजे आपण एक जबाबदारी घेतोय हे लक्षात ठेवा. आपण आई बनलो म्हणजे अरे वा, मी आई झाले. फक्त मी आई झाले हा शब्द नुसता, आई हा शब्द खूप मोठा आहे. त्याचा जर आपण अर्थ घ्यायला गेलो ना, तर खूप मोठा अर्थ लागतो. म्हणून आई या शब्दाचा चीज कधी होईल? आपली मुलगी जेव्हा आई बनेल आणि आई बनेपर्यंत तिचा जो संसार आहे तो सुखाने ती त्या घरामध्ये करेल, तिचं आई पण ती सिद्ध करेल, तेव्हा आपलं आई पण सिद्ध होतं, हे लक्षात ठेवा. आपण आता तुम्ही खूप वयाने मोठे आहात, इथे आता बरेच जण ताई आहेत, या ताई आहेत, की तुम्ही पाहिलंय आपली मुलं मोठी झाली, आपल्या घरी सुना आल्या, आपल्या मुलींची लग्न झाली. परंतु आता असे आता मी जो प्रसंग सांगितला तो प्रसंग अनेक घरामध्ये पण आपण बघतोय, आजूबाजूला बघतोय. तर हे ऑटो में थी, इसको बोल रही, मैं आ रही हूँ, मैं आ रही हूँ, मुझे आना है प्रोग्राम के लिए, मुझे आना है, मुझे घर जाना है वो बात बाद में, लेकिन मुझे प्रोग्राम के लिए आना है. मतलब अपना सबका यही हाल है. हे सगळं आपलं का असतं? कारण आपल्याला काहीतरी बनायचंय, आपल्याला काहीतरी धडपड आहे आपल्या अंगात. आणि स्त्रीचं कर्तृत्व जेव्हा एक स्त्री घरामध्ये शिकते, हेही वाक्य आपण लहानपणापासून ऐकतो, स्त्री शिकली प्रगती झाली, स्त्री शिकली कुटुंब शिकलं. म्हणजे एक जेव्हा स्त्री शिकत असते ना, तेव्हा ती अनेक मोठे आहात. तुम्हाला प्रत्येकीला शाळेमध्ये एक धडा असेल सावित्रीबाई फुलेंचा, माझ्या वेळेस तरी होता. म्हणजे त्यामध्ये होतं की त्यांच्या अंगावर शेण फेकलं जात होतं, हो की नाही ताई? मग या सगळ्या अडचणींना सामोरे जाऊन स्त्री जेव्हा लढा देते ना, तेव्हाच ती जगामध्ये काहीतरी कर्तृत्व करते. आता आपण आहोत, आपल्यापैकी बऱ्याचशा महिला काहीतरी, आता ह्या महिला युट्यूबर आहेत, त्यांना कोण बोलत नाही असं नाही, त्यांनाही अनेक जण बोलतात, अरे सकाळी सकाळी तिचे हसबंड बोलत असतील, गेली गेली कुठे निघून ही, हिंदीमध्ये बोलत असतील, बेंगॉलीमध्ये.